युद्ध जिंकलं, युद्ध जिंकलं, विजयनगराने युद्ध जिंकलं. धरणी थरथरली, गुंजला जयघोष, चारही दशांना आमचाच जयकार रोसनला. विजयी परतले महाराज कृष्णदेवराय, विजयी परतले महाराज कृष्णदेवराय, महाराज कृष्णदेवरायांना वंदन, महाराज कृष्णदेवरायांना वंदन. रणांगणात गरजले.
महाराज, मी सगळ्या दरबारींकडून तुम्हाला या विजयासाठी खूप खूप शुभकामना देतो.
खरं तर सगळं श्रेय आमच्या सेनेला जायला हवं. या प्रसंगी प्रत्येक सैनिकाला एक वर्षाचा पगार बक्षीस म्हणून देण्याची घोषणा करतोय. आणि याच प्रसंगी सगळ्या शहरात उत्सवाची तयारी करण्यात यावी. या पौर्णिमेला उत्सव मनवण्यात यावा. त्याच दिवशी या राजदरबारात सुद्धा एक कार्यक्रम ठेवण्यात यावा, ज्यात राजदरबारी विजयी झाल्याचे बक्षीस भेट देण्यात यावी. याची सोय महामंत्रीजी आणि कोषाध्यक्षजी राजपुरोहितांच्या नजरेत करतील.
जशी आज्ञा.
अच्छा, एक गोष्ट सांगा की दरबारात उत्सवात काय काय होणार आहे?
काय होईल म्हणजे? अरे, आनंद उत्सव होईल. अजून काय होईल?
तुम्हाला इशारा नाही कळत.
कसा इशारा?
अरे, त्या दिवशी काय दरबारींना पण बक्षीस मिळणार आहेत.
हो, हे तर आहे. पण जर बक्षिसं नाहीत मिळाले तर तुम्हाला आणि मला काय फरक पडणार आहे?
अरे, आपल्याला फरक पडत नाही, पण त्या लालची तेनालीला तर पडतो ना.
कोण लालची?
अरे रक्षामंत्रीजी, तुम्हाला इतकंही कळत नाहीये का? तेनालीराम,
तेनालीराम,
तेनालीराम. आता ऐका, मला तर असं वाटतंय की दरबारातील सगळ्यांना उपहार मिळाले तर तेनालीला उपहार मिळूच नाही. जर मिळालं तर फक्त लंगोटी.
विचार करू नका, विचार करू नका राजगुरुजी, विचार करू नका.
अरे का का विचार नाही करू मी?
तुम्ही जेव्हा जेव्हा त्याचं वाईट चिंतिता, त्याचं उलट चांगलंच.
तर यावेळी तर गोष्टच वेगळी आहे आणि आमचा तर प्रयत्न हा राहील.
तेनालीराम स्वतःच्या नशिबाने किंवा हुशारीने वाकडी गोष्ट सरळ करूनच टाकतो.
हा हा, तुम्ही तर असेच हार मानले. समजत नाही महाराजांनी तुम्हाला रक्षा मंत्री कसं बनवलं ते.
राजगुरुजी, महाराजांनी काहीही विचार करून मला रक्षाबंदी बनवलं, परंतु मी आता विचार करून टाकलाय की आता मी तेनालीला खाली दाखवण्याच्या तुमच्या षडयंत्रात तुम्हाला साथ देणार नाही. हा, निघतो मी.
महाराजांनी चांगलंच केलं की याला आनंदोत्सवात ठेवलंच नाही.
सेनापती साहेब, आज आम्ही बरेच चिंतित आहोत. मी समजतो आहे महाराज, विजयनगरची ताकद तर वाढतच चाललेली आहे. या विजयानंतर त्यांना बक्षीस म्हणून अमाप पैसा मिळाला. म्हणूनच पूर्ण सेनेतील प्रत्येक शिपायाला एक वर्षाचा पगार बक्षीस म्हणून देण्यात आलेला आहे. माहिती आहे त्याचा परिणाम काय होईल? महाराज, मी समजतो आहे. त्यामुळे त्यांच्या सेनेत जास्तीत जास्त लोक भरती होण्यास तयार आहे. हा, पण यापेक्षाही भयानक गोष्ट ही होईल की पुढच्या युद्धात विजयनगरचे सैनिक अजून जोमाने लढतील, या विचाराने की प्रत्येक विजयानंतर एक वर्षाचा पगार बक्षीस म्हणून मिळेल. बरोबर पडले तुम्ही.
विजयाच्या जल्लोषाची पूर्ण तयारी झाली आहे. आता फक्त राजदरबाऱ्यांना बक्षिसात काय द्यायचं हा विचार करणे बाकी आहे. याबद्दल माझा विचार आहे की सर्व दरबारींना एक एक थाळ अशर्फींची द्यावी.
छोट्या मोठ्या अधिकाऱ्यांना एकसारखी भेट.
महामंत्रीजी, हे विरोधकांवर झालेला जो विजय आहे त्याचं बक्षीस आहे. यात लहान मोठेच काहीही भेद नाही.
तुमचं बोलणं तर बरोबर आहे.
या या कोषाध्यक्षजी, तुमचीच वाट बघत होतो.
माहिती आहे, हे पण माहिती आहे की तुम्ही मला इथे का बोलवलंय.
अच्छा, तर सांगा का बोलवलंय?
हे जाणण्यासाठी की बक्षीस म्हणून काय देण्यात येईल.
अरे, खूप हुशार आहात तुम्ही.
इतक्या वर्षापासनं आपल्या सोबत राहून हे ओळखलं आहे की तुमच्या मनाला कोणता निर्णय टोचतो आणि कोणता आनंद देतो.
अच्छा, तर सांगा कुणाला काय काय मिळणार आहे?
सर्वांना एक एक थाळी सोन्याची अशर्फी मिळतील.
काय, सगळ्यांना सारखंच?
हो, सगळ्यांना बरोबर.
तर यात काय फायदा होणार आहे?
अरे पुढे तर ऐका.
आता काय ऐकायचंय? बरं बोला.
सगळा खेळ बक्षिसे मिळण्याचा नाही, तर आपण हे बक्षिसे कसे स्वीकारतो त्याचा आहे.
अरे, काय आहे ती पद्धत?
ऐका, सर्व भेटवस्तू एकामागे एक सर्वांना मिळतील. सगळे रांग लावून उभे राहतील. जो सर्वात शेवटी येईल त्याला अशर्फींची थाळी सर्वात शेवटी मिळेल.
आणि काय फरक पडणार आहे?
राजपुरोहितांनी राजदरबाऱ्यांच्या संख्येप्रमाणे 110 थाळी सजविण्याची जबाबदारी मला दिली आहे.
मग?
मग हे की राजपुरोहितजी स्वतःला मोजणे विसरून गेले.
त्याने काय फरक पडणार आहे?
अरे, जो व्यक्ती ज्याची वेळ सर्वात शेवटी येईल ना, त्याला काहीच मिळणार नाही.
गोष्टीत तर दम आहे. खेळ खेळला तर जाऊ शकतो.
पण तो शाणा अशा संधीची तर वाट बघत असतो. तो का येईल उशिरा?
हेच तर तुम्हाला विचार करायचा आहे. मी माझं काम पूर्ण केलं. आता तुम्हीच विचार करा, त्याला कशा प्रकारे दरबारापर्यंत पोहोचायला उशीर होईल.
कसा आहेस राम भरोसे?
हो, कृपा आहे आपली. हे घ्या आपलं निमंत्रण पत्र.
हे वेळेच्या वरती पुन्हा कोणीतरी लिहिलंय. शाई पण वेगळी आहे. काहीतरी गडबड आहे. राम भरोसे, अजून कुणाकुणाला निमंत्रण देऊन आलायस?
हो तेनालीरामजी, सकाळपासून निघालो आहे. आतापर्यंत फक्त 3च निमंत्रण दिले आहे. एक राजपुरोहितांना, एक महामंत्रींना आणि तिसरं राजगुरुजींना, आणि हा चौथा हे तुमचं निमंत्रण आहे. आणि 3 निमंत्रण अजून बाकी आहे.
3 निमंत्रण देण्यात इतका वेळ लागला? विचारावं लागेल. राम भरोसे, 3 निमंत्रण द्यायला इतका वेळ लागून गेला? कुठे थांबून गेला होतास?
काय सांगू, राजगुरुजी पण विचित्र आहे. सांगितलं त्यांच्या शेजाऱ्याला आंब्याचं टोपलं देऊन ये. तुम्ही सांगा, हे काम माझं तर नाही, पण तरी द्यावं लागलं.
राम भरोसे, एक गोष्ट सांग, जेव्हा तू आंब्याची टोपली द्यायला गेला होतास तेव्हा हे सगळे निमंत्रण सोबत घेऊन गेला होतास का?
मी त्यांना राजगुरुजींकडेच ठेवून आलो होतो.
तर राजगुरूंनी याला का पाठवलं होतं? त्यांच्याजवळ तर स्वतःचे सेवक पण तर आहेत. काहीतरी गडबड आहे. माझ्या निमंत्रणात काहीतरी गडबड केलेली आहे. राम भरोसे, आता कोणाच्या घरी चाललायस?
आता मी रक्षामंत्रीजींकडे जाईल, नंतर कोषाध्यक्षांकडे आणि नंतर मोठे पुजारींजीकडे. तेव्हा नंतर माझं सगळं काम संपेल.
अच्छा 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 अच्छा. जरा त्यांचे निमंत्रण तर दाखव.
त्यांचे निमंत्रण पत्र? ठीक आहे, हे घ्या.
हम्म. हम्म.
एक तास माझ्या वेळेला आधी केलेला आहे. माझ्या निमंत्रणावर 10 वाजता लिहिलंय आणि बाकी 3 अधिकाऱ्यांच्या निमंत्रणावर 11 वाजता. ज्यामुळे मी आधी पोचून जायला पाहिजे आणि मूर्ख बनायला पाहिजे. राजगुरुजी, मी इतक्या सहज फसणार नाहीये. मी तर जाणार 11 वाजताच्या थोड्यानंतर. हे घे भाऊ रामभरोसे, जा देऊन ये.
हो द्या, मी आता निघतो.
जर मी 11चं 10 झालेलं बघितलं नसतं तर राजगुरूचं षडयंत्र तर यशस्वी झालं असतं. पण त्याला हे नाही माहिती की तेनालीरामला धोका देणं इतकं सोपं नाहीये. हा. <laughs>
तुम्हाला राजदरबारातील वजीराकडून निमंत्रण तर मिळालंय ना?
हो.
अच्छा, हे सांगा, कार्यक्रमाची वेळ काय लिहिली होती?
उद्या सकाळी 10 वाजता.
जे निमंत्रण तेनालीला मिळालं त्यात पण 10 वाजताचीच वेळ होती, पण तरीही तो येईल 11 वाजता.
एक तास उशिरा.
हो.
मग तर त्याला बक्षीस मिळणार नाही.
हा.
पण तुम्ही असं का समजता आहात की तो उशिराच येईल?
बिलकुल नाही येणार. अरे रक्षा मंत्रीजी, या वेळेस मी अशी चाल चालली आहे जी खास करून जास्त हुशार लोकांसारखी बनली आहे, जी रामबाण चाल आहे.
रामबाण औषध तर ऐकलं होतं, पण रामबाण चाल हे आजच ऐकतोय. सांगा.
निमंत्रण पत्रिकेतील वेळेत हेरफेर केली आहे मी.
काय?
हा.
राजगुरुजी, तुम्ही काय विचार करता? असे करून तुम्ही वाचून जाल?
हो.
तुमची ही धोकाधडी तो भरल्या दरबारात महाराजांना सांगणार नाही.
नाही सांगू शकणार नक्कीच.
का? असं काय हेरफेर केलाय तुम्ही?
काही नाही केलं त्याच्या निमंत्रण पत्रात.
मग कुणाच्या निमंत्रणात केलाय?
<laughs>
ऐका,
असं झालं की राम भरोसे जेव्हा तेनालीला निमंत्रण पत्र द्यायला गेला तेव्हा मी माझ्या जवळ पडलेले 2 निमंत्रण पत्रावर तुमचं आणि कोषाध्यक्षांचं नाव लिहिलं आणि 11 वाजता येण्याची वेळ लिहिली.
आणि त्यानंतर मी तेनालीच्या निमंत्रणात 10 वाजता लिहिलेल्या पत्राला 11 बनवून त्याला कापून दुसरी कलम यावेळेस मी अशी चाल चालली आहे. आणि राम भरोसेला सांगितलं की गोष्टी गोष्टीत तू तेनालीला हे सांग की तू हे तीनही निमंत्रण पत्र माझ्याजवळ ठेवून माझ्या पाठवण्यावर माझ्या कामाने कुठे गेला होता. आणि मला पूर्ण विश्वास आहे की तो 11 वाजताच्या आधी येणार नाही. हा.
वाह वाह राजगुरुजी वाह, हे तर एकदम रामबाण औषध आहे. असं वाटतंय की या वेळेस पतंग कटणारच.
हो, उद्या 11 वाजता कळेल त्याला की तो चारा नाही काटा होता. तेव्हा तर त्याला कुठलंही बक्षीस मिळणार नाही. <laughs> रक्षा मंत्रीजी, उद्या तर त्याला रिकाम्या हाताने जावं लागेल, रिकाम्या हाताने. अरे तेनाली जाईल रिकाम्या हात, राजगुरुची चालेल चाल. <laughs> तेनाली जाईल रिकाम्या हात, राजगुरुची चालेल चाल. <laughs>
बंद्या पैलाली राजगुरुने केली अशीच कमाल, तेनालीचा गेला सगळा हाल.
अरे तेनाली, अशा प्रसंगी तू उशिरा कसा काय? वेळेच्या 1 तास उशिरा आलाय. <laughs> चला तेनाली, काही हरकत नाही. यावेळेस तर ही रिकामी थाळ घेऊन जा. नेहमी तर तुला सोन्याच्या अशरफियांचं थाळ तर मिळतच ना. तेनाली, हे काय? आम्ही दिलेल्या या थाळ्याला या कपड्यांनी का झाकलंस?
महाराज, मी रिकाम्या थाळीला नाही झाकलं, मी तुमच्या अब्रूला झाकलेलं आहे.
आमच्या इज्जतला झाकलायस?
जी महाराज, गोष्ट अशी आहे की नेहमी मी तुमच्याकडून भरलेलं थाळ घेऊन जातो. जेव्हा जेव्हा मी घरी गेलो आहे तेव्हा तेव्हा माझ्या आजूबाजूचे आणि सगळे संबंधी भरलेल्या थाळातील बक्षिसाला बघत होते.
आणि तुमच्या दानशूरतेची आणि मोठ्या मनाची खूप तारीफ करत होते आणि तुमच्या भरलेल्या खजान्याबद्दल खूप बोलत होते. आज जर मी रिकामी थाळी घेऊन गेलो तर त्यांना हे वाटेल की महाराज युद्ध तर जिंकले, पण खजाना रिकामा झाला आणि त्यांना हा विश्वास बसेल की महाराज कंगाल झालेले आहेत. म्हणून महाराज, त्यांना असं वाटू नये आणि तुमची अब्रू धुळीस मिळू नये म्हणून मी हे थाळ झाकून ठेवलेलं आहे महाराज.
तेनाली, आगाऊ, तुला माझी इज्जत झाकण्याची गरज नाही. मी स्वतः सांभाळून घेईल. असं बक्षीस देतोय की आजपर्यंत कोणाला नाही दिलं. तेनालीला हिरे आणि जवाऱ्यांनी भरलेलं थाळ देण्यात यावं.
इज्जतीच्या नावावर लुटला, लुटला रे, लुटला रे, महाराजांना साफ लुटला.
आता गर्वानी घरी जा आणि दाखव आपल्या शेजाऱ्यांना आणि नातेवाईकांना आणि सांग, खजिना जिंकून आलोय आणि आमचा दिवाळा नाही निघाला त्यांनी. तेनाली.
हो महाराज.
तेनाली, तू बुद्धिमान तर आहेस,
धन्यवाद महाराज.
सोबत धूर्त पण आहेस.
महाराज, जी अप्रामाणिकता मला हिऱ्याचं थाळ देत असेल त्याला मी 100 वेळा सलाम करतो.
<laughs> तेनाली बुद्धिमान सोबत सोबतच बोलण्यात पण हुशार आहे.
इज्जतीच्या नावावर लुटला, लुटला रे, लुटला रे, महाराजांना साफ लुटला.
<laughs>
धूर्त तेनाली, दुष्ट तेनाली, लोभी तेनाली, नालायक तेनाली. लुटला रे, लुटला रे, महाराजांना साफ लुटला. धूर्त तेनाली, दुष्ट तेनाली, लोभी तेनाली, नालायक तेनाली. लुटला रे, लुटला रे, महाराजांना साफ लुटला. धर्माचा मुखवटा घालून, चातुर्याने खजिना उचलून, हसरा चेहरा पण काळं मन, तेनालीचा हा नवा फंद.
लुटला रे महाराजांना लुटला, इज्जतीच्या नावावर लुटला. लुटला रे महाराजांना लुटला, इज्जतीच्या नावावर लुटला. लुटला रे लुटला रे महाराजांना साफ लुटला. धूर्त तेनाली, दुष्ट तेनाली, लोभी तेनाली, नालायक तेनाली. लुटला रे लुटला रे महाराजांना साफ लुटला. धर्माचा मुखवटा घालून चातुर्याने खजिना उचलून हसरा चेहरा पण काळ मन, तेनालीचा हा नवा फंद. लुटला रे लुटला रे महाराजांना साफ लुटला. हसरा चेहरा पण काळ मन, तेनालीचा हा नवा फंद. यो.